कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
जेव्हा हे सावंतवाडीमध्ये हे चॅनल सुरू झालं तेव्हा मी खासदार होतो आणि तेव्हा मला असं वाटतं सगळे काही तरुण एकत्र येऊन त्यांनी ते तेव्हा डिजिटल चॅनल चालवणं हे कोणाला माहीत देखील नव्हतं, डिजिटल चॅनल म्हणजे काय. तेव्हा त्या सगळ्या टीमनी ते धाडस केलं आणि त्या चॅनलची सुरुवात झाली. तेव्हा त्याचं नाव होतं सिंधुदुर्ग लाईव्ह. आणि खरोखरच ते धाडसी होतं, कारण का तेव्हा माहीत नव्हतं. तेव्हा आमच्यासारखा माणूस पण सोशल मीडियावर नव्हता. तेव्हा सोशल मीडिया म्हणजे काय हे मला असं वाटतं 2014-12 नंतर सुरू झालेलं हे सगळं. आणि तेव्हा एवढी चर्चा नव्हती या प्लॅटफॉर्मची, पण ज्या म्हणजे आपण म्हणतो ना इंटेलिजन्स, ज्या पद्धतीने तुम्ही हे सगळं चॅनल उभं केलं. आता तुमचं चॅनल हे महाचॅनल झालं, पण तुमचं चॅनल कॉपी करणारे असे खूप चॅनल झाले, पण त्यांना तेवढं यश मिळालं का नाही मला माहीत नाही. पण आपल्याला जसं जसं मॅडम बोलल्या की कोकण साधला बातमी आली की मग ते हो असं घडलं असेल, असं काहीतरी झालं असणार 100% ती खात्री लोकांच्या मनामध्ये असून म्हणून ह्या चॅनलने जी ख्याती तयार केली, जे उंची तयार केली, खरोखरच आपलं जेवढं कौतुक करावं टीमचं तेवढं कमी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनेल.